तर हे शेवळ्याचं झाड आहे ना, ते पावसाळ्याच्या सुरुवातीलाच उगवतं आणि एकदा हे फुललं ना की त्याचा काहीच उपयोग नाही, त्याची भाजी नाही होऊ शकत. हे मोठं आहे ते फुललं आहे, त्याचा काही उपयोग नाही आहे. तर आईने शेवळ काढलं आहे बघा, केवढं मोठं आहे. तर ही भाजी आहे ना ती कशी कट करायची ती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण याचा कुठचा भाग घ्यायचा आहे आणि कुठचा नाही घ्यायचा आहे ते आपल्याला समजलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यातल्या रानभाज्या आता उगवायला सुरुवात झाली आहे. तर आज आम्ही चाललो आहे एक ranbhaji शोधायला, ती म्हणजे शेवळ्याची भाजी. तर ही शेवळ्याची भाजी कशाप्रकारे शोधतात आणि त्याची रेसिपी कशाप्रकारे बनवतात ते आज आपल्याला आई दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही काजूच्या बागेत पोहोचलो आहे आणि इकडे रान वाढलं आहे बघा पावसाळा सुरू झाल्यामुळे.
ते बघ, थंय एक आसा.
काय
तो बघ शेवरू.
शेवरो, तर हीच ती भाजी आहे शेवळ्याची. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं असतील, काही ठिकाणी शेवरो बोलतात, काही ठिकाणी shevla बोलतात.
हे
तुमच्याकडे काय बोलत असतील सांगा. तर ही बघा, ही ती भाजी आहे. तर हे शेवळ्याचं झाड आहे ना ते पावसाळ्याच्या सुरुवातीलाच उगवतं आणि एकदा हे फुललं ना की त्याचा काहीच उपयोग नाही, त्याची भाजी नाही होऊ शकत. तर हे फुलायच्या अगोदर आपल्याला काढायला पाहिजे. बरीचशी झाडं फुलली पण आहेत, ती बघा. तर हे झाड आहे ना ते कोपळून काढायचं नाही आहे, असं तोडायचं, कारण त्याच्या खाली कांदा असतो.
तोडून काढायचं.
तर त्या कांद्याला पुढच्या वर्षी असंच shevla येणार आहे, त्यामुळे तो कांदा आपण तसाच ठेवायचा, बरोबर ना.
होय.
तर ही भाजी शोधणं पण खूप कठीण आहे, कुठे कुठे मिळते. तर आपल्याला एक मिळालं आहे, आता दुसरं शोधायला परत पुढे जावं लागणार आहे. तर पावसाळा सुरू होऊन थोडे दिवस झाले आहेत, म्हणजे 7-8 दिवस झाले आहेत, त्यामुळे बरीचशी shevli फुलली पण आहेत, त्यामुळे आपल्याला खूप शोधावं लागणार आहे.
फुलां आता फुलला.
काही दिसता फुलला ना. तर इकडे ही shevli fully आहेत, ही बघा, म्हणजे फुलून सुकून गेली आहेत, ही बघा. पुढे बघूया कुठे मिळतंय काय. तर जंगलात फिरताना आपल्याला बऱ्याच प्रकारची सुंदर अशी फुलं पण बघायला मिळतात. ही बघा, हे झाड आहे आणि याला मस्तपैकी फुलं आली आहेत, पांढरी पांढरी. तर या झाडाचं नाव काय आहे तुम्हाला माहीत असेल तर सांगा. हे बघा, अशा प्रकारे झाड आहे. हां, भोपळ कांदो, आई काहीतरी बोलता पण नक्की नाव माहीत नाही. हे बघा, मस्तपैकी कळे आलेत. अशा प्रकारे फुललं ना की त्याचा काहीच उपयोग नाही. जेव्हा कोवळे असतात, फुलत नाही, तेव्हाच आपण ते काढायचे असतात. आता बघूया, खूप शोधावं लागणार आहे. एक तर मिळालं आहे, आता दुसऱ्यासाठी खूप शोधावं लागणार आहे. मित्रांनो, बरीचशी shevli ना फुलून गेली आहेत, ही बघा. त्यामुळे तुम्हाला भाजी करायची असेल ना तर पावसाच्या एकदम सुरुवातीला या, 2-3 दिवसातच, कारण नंतर ती लगेच फुलतात. आता खूप मुश्किलने आपल्याला बाकीची शोधावी लागणार आहेत.
तर मित्रांनो, मगापासून शोधतोय, आई त्या साईडला शोधते आणि मी या साईडला. बरीचशी shevla आहेत ना ती फुलून गेली आहेत. ही बघा, ही सगळी shevla आहेत फुललेली. आणि या साईडला एक दिसतंय, हे बघा, हे मोठं आहे ते फुललं आहे, याचा काही उपयोग नाही आहे, हे बघा, पण हे कोवळं आहे, तर हे आपल्या उपयोगाचं आहे. तर हे दुसरं sheval आपल्याला मिळालं आहे, हे पण आपण अर्ध्यावरून इथून कट करूया. चला, दोन तर मिळाली आहेत आपल्याला, मुश्किलने मिळत आहेत आज. आई कुठे काय करते बघूया. गावला काय नाही
एकच गावला.
मगाचाच, या बघ माका गावला,
खंय रे तुका गावला होता मुश्किली.
मुश्किलने गावला.
भरपूर भरपूर पण ती ह्या झाली, फुलान गेली सगळी, लय होती.
फुलली ना. अजून आपल्याला भरपूर शोधूचा लागत. आपण आता त्या साईडला जाऊया वरच्या जंगलात, कारण इकडची सगळी फुलली. दोन झाली बाबा मुश्किलने. या बघा मोठा फुलला,
हा आता खराब झाला. हा पुढे आहे एकटा.
फुलला की त्याका वास येता ताब मस्तच.
असं काय काय गमला ते बघ ना किती रे,
अजून एक मिळाला आपल्याक, हे बघा,
लय घाण वास.
या कोवळा मस्त पैकी गे.
अशीच होई.
हा ना,
आता भारीच गावला.
तिसरा sheval आपल्याक मिळाला, या बघा मस्त पैकी या. तर ह्या तोडायचा कसा, हैसून खालसून कट मारायचो, म्हणजे या तुटान आपल्या हातात येतं. आणि मगाशी तुमका सांगितलंय की खाली कांदो असता, त्यामुळे पुढच्या वर्षी येऊसाठी या वरून तोडायचं. तर तिसरा sheval आपल्याक मिळाला, ह्या बघा, आणि मोठा मस्तपैकी. तर या खालून तोडायचा, इथून कट करायचा, म्हणजे आपल्याक मस्तपैकी पूर्ण sheval मिळतला. तर आईने sheval काढलाय बघा, केवढं मोठं आहे, मस्तच. आपलं तिसरं sheval. अर्धा तास झाला आम्ही शोधतोय, आपल्याला तीनच मिळाली आहेत.
हात भरपूर पण ती फुलान गेली ना.
फुलान गेली, आम्ही लेट झालो. तर मुश्किलने आपल्याला तीन मिळाली आहेत. ही बघा असा.
त्या एकटा होता. ते
अरे हा, इकडे अजून एक आहे, मस्तच. हे बघा, तोडूया, तुटलंय मस्तपैकी,
वाटेर पण होती ती बघ कसली फुलान गेली ती बघ.
फुलली ना. हे बघा चौथं, मस्तच, चार झाली.
चार झाली.
आता काय जाऊया,
आता बाजारी जाऊया तिकडे कलमात कलमात जाऊ.
वरती जाऊया. पाऊस पण भरलो.
येता.
पेंडकुळणीची फुलं, ह्या बघ पाच पाकळ्याचा.
ह्या बघ एक अजून एक होता.
ही सगळी ना चार पाकळ्याची असतात, ही बघा. आणि जो नशीबवान असेल ना त्याला पाच पाकळ्याचं मिळतं. दोन मिळाली आईक, ह्या बघ याक, माका पण एक मिळाला, मी पण व्हायचं नशीबवान आहे.
तीन काढ.
<laughs> पकड.
किती मिळाली?
पाच पकडायची ही चार गाव.
5 पाकळ्याची 4 फुलं मिळाली. वा, आपलं नशीब बरा,
ही उजव्या बाजूकच गावली.
नशीब खरंच बरा, कारण ना सगळी shevli फुललेली, आपल्याला मुश्किलने 4 तरी मिळाली. या बया अजून मग
काय सांगतो, अरे पाच गावली, पाच पकडायची.
5 पाकळ्याची 5 फुलं.
तरी कसला पाच पकडायचा का चालू चालू
अरे हा, ऐक अजून एक दिसला, 5 पाकळ्याची 6 फुलं,
चला चालू. अरे बापरे, काय सांगतो, इतके कसले
2 होत. आपलं नशीब एकदम फळफळला. <laughs> 5 पाकळ्याची किती फुलं मिळाली बघा.
मुश्किलीन गावते.
5 पाकळ्याची 6 फुलं मिळाली, मस्तच.
साप हे बघ.
अजून एक मिळाला रस्त्याच्या कडेला, छोटासा आपण मस्त कोवळा.
खरं ना, छान.
मस्त.
पाच जण
5 झाली. तर आता आम्ही आमच्या बागेत पोचलोय आणि इकडे अजून एक मिळाला आहे. हा बघा,
असं बरं बरं आहे, फुललं ना बरं.
छोटासा आहे. कोवळा. खाज येता गे जरा जरा.
आजच आहे भाजी एक.
हा ना, तर या भाजीत खाज असता आणि ती खाज घालवण्यासाठी काय करायचं तर ते आई पुढे तुम्हाला सांगणार आहे भाजी बनवताना.
लय काळजी आगू दाखवते घरी गेल्यावर.
आपल्याला 5 किती मिळाले? 5 की 6?
सण आहे
5 मिळाले.
पाच कसे.
4 काय 5 आहेत. तर मित्रांनो, ही आहे फोडशीची भाजी. ही बघा, मस्तपैकी कोवळी आहे, इकडे पण आहे.
ही बघ निघते रुसता अजून दोनच पानं येली, दोन तीन.
ही ranbhaji ना एकदम टेस्टी असते आणि औषधी पण असते. सगळ्याच रानभाज्या औषधी असतात ज्या आपल्याला पावसाळ्यात मिळतात. तर फोडशीची भाजी कशी असते, ती जंगलामध्ये कशी काढली जाते हे आपण मागे दाखवलं आहे. परत एकदा तुम्हाला बघायची असेल ना तर नक्की कमेंट्स करा, आपण नक्की काढू आणि त्याची भाजी कशी बनवतात ते तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो, खूप शोधलं आणि आपल्याला 5 मिळाली आहेत फायनली. आपलं नशीब चांगलं होतं तर आईकडे आहेत. आणि आता आपण घरी चाललो आहे. घरी जाऊन तुम्हाला या शेवळ्याची भाजी कशी बनवतात ते दाखवणार आहे. चला तर घरी चाललो आहे आणि घरी जाता जाता हा सीन बघा. आमची शेळ, इकडे सगळीकडे शेती आहे आणि मस्त हिरवगार झालं आहे बघा. पावसाळ्यातलं कोकण म्हणजे स्वर्ग. तर घरी आलो आहे आणि सगळ्यात आधी आपण भाजी धुवून घेतो. लांब दांड्या काढल्यात आपण, पण पुढचाच भाग घेऊचो ना.
एवढाच होतो.
ओके, तर ह्याचा ना एवढाच भाग घ्यायचा आहे. हा बघा एवढा. ही कोवळी आहे मस्तपैकी. भाजी फुलायच्या आधी काढायची, फुलल्यावरती अजिबात नाही काढायची. तर ही बघा भाजी, एवढी भाजी आपल्याला मिळाली आहे. तर आता पुढे ही भाजी कशी बनवतात ते बघूया, चला. तर ही भाजी आहे ना ती कशी कट करायची ती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण याचा कुठचा भाग घ्यायचा आहे आणि कुठचा नाही घ्यायचा आहे ते आपल्याला समजलं पाहिजे. तर आता आई ही भाजी कट करते, कशा प्रकारे करते बघूया.
एक कट मारलाय खाली आणि आता वरचं कवर काढते. हे बघा, अशा प्रकारे ही सोलायची. तर हा वरचा भाग आहे जो आईने काढलाय, तर याच्यातलो खयचो भाग घ्यायचो?
हा संत्रा कलरचा काढून टाकायचा इथून, हो.
ओके,
इथून कट करायचा आहे बघा, हे बघा, काढून टाकायचं नाही.
अच्छा, ह्यो भाग घ्यायचो नाही आपण, एकाच खाज असतं ना, खाज असतं.
नका खात असते ना.
आणि ह्या कवर,
कवर पण घ्यायचा ना आता सोलून.
ओके, कवर पण घ्यायचा आणि ह्यो भाग घ्यायचो, ह्यो बघा. तर हा भाग टाकून द्यायचा ना.
टाकून द्यायचा.
ओके, तर आता सगळी shevli कट करून घेते.
इथून असा कट करायचा बघा, इथून
परत एकदा बघा, इथून कट मारलाय, त्याच्यानंतर हे सोलायचं
इथून सोलून हे बघा, हा भाग
आणि त्यानंतर हा भाग कापून टाकायचा ऑरेंज कलरचा.
काटून ऑरेंज कलर हे काढून टाक.
ओके, चला सगळी shevli कापून घेते. ह्या मोठा आहे ना,
हे मोठा आवडला.
तर ह्या भाजी खाज असतं खूप, तर ती घालवण्यासाठी कशा प्रकारे पुढे काय करायचं तर ते पण आई आपल्याला दाखवणार आहे.
हा भाग काढून टाक, हा काढून टाक, इथून काढायचं आहे बघ.
हे मोठं आहे ना. शेवटचं shevla आपल्याला एवढीच मिळाली, कारण पावसाळ्याच्या सुरुवातीला ही भाजी उगवते.
फुलान गेली ना आधी, आमका माहिती नाही.
तर हा भाग टाकून दिलाय आपण ऑरेंज कलरचा, आणि हा भाग आपण घेतलाय, हा आणि हा. तर आता भाजी कट करून घेते, अशी बारीक बारीक कट करायची. तर ही भाजी आहे ना ती बाजारात पण विकायला येते, पण आपण कुठची घ्यायची म्हणजे कशी ओळखायची चांगली आहे की वाईट?
ही आता ना हे फुलून गेलेली ना असता, फुलं येतात ती अशी
हां, फुललेली नाही घ्यायची.
खराब वास येते,
अच्छा, वास येतो.
वास येतो
तर भाजीला वास आला ना तर ती घ्यायची नाही, ती फुललेली असते.
नाही घ्यायची, घट्ट असलेलीच घ्यायची.
हां, कोवळी आणि एकदम न फुललेली.
घट्ट.
तर आपली भाजी मस्तपैकी कट करून झाली आहे आणि आता काय करूचा?
उकडत ठेवतो याच्यात मी सोला टाकतो. आपल्याकडे काकडा किंवा बणग्याचं पालू नाही आहे, त्यामुळे सोला टाकून उकडत ठेवलेलं आहे खाज कमी करण्यासाठी.
अच्छा, खाज कमी करूसाठी. ओके, तर ह्याच्यात आता कोकमं टाकून उकडत ठेवायचं आहे ना. आपल्याकडे वणग्याचो पालो किंवा काकडं असतात जी आवळ्यासारखी असतात खाज कमी करण्यासाठी, तर ती नाही आहेत, त्यामुळे आपण कोकम टाकणार आहोत.
नाही येत आमच्या.
कोकम किंवा मग चिंचेचं पाणी पण चालतं ना, आंबट असलं पाहिजे.
चालतं.
चला पुढची प्रोसेस बघूया.
खाज त्याची खाज होती ना.
हां, खाज कमी झाली पाहिजे.
कमी होऊ
तर भाजीत आता पाणी टाकलंय आणि आता
कोकमा टाकूया आता.
कोकमा
भरपूर टाकू गई, कारण ती खाजले खाजले आहे त्याका.
खाज कमी करण्यासाठी कोकमा टाकतोय आणि हे पाणी नंतर काढून टाकायचं, बरोबर.
कोकमा नाही काढून टाकायचं गाळून, त्याच्यात खाज असतं ना भरपूर, खाजच आहे का, त्यामुळं उकडून घेऊया आधी.
चला उकडत ठेवूया. तर इकडे आपण भाजी उकडत ठेवली आहे आणि इकडे आता वाटणाची तयारी.
सुका खोबरा, आला लसूण, कांदा, टमाटा,
सुकं खोबरं, आलं लसूण, कांदा, टोमॅटो, मिरची आणि ओके हिरवी मिरची.
ओली कोथिंबीर, मिरची हिरवी.
तर आता काय करून घ्यायचं?
आता भाजून घेऊया पहिला आला लसूण आधी टाकूया,
ओके, भाजून घ्यायचं आहे आलं लसूण, त्याच्यानंतर खोबरं पण ना,
कांदा.
कांदा. तर आता टोमॅटो सगळं एकत्रच भाजून घेते. तर चला आपलं खोबरं पण भाजून झालं आहे आणि इकडे टोमॅटो, कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर हे पण भाजून झालं आहे. तर आता हे मिश्रण मिक्सरला लावायचं आहे.
वाटण झालं तयार.
तर वाटण आपलं रेडी आहे आणि आता पुढची प्रोसेस बघूया. तर मित्रांनो, आपण shevla उकडत ठेवलेली, जवळजवळ अर्धा तास झालाय. आता ओपन करून बघूया कसली उकडतायत बघा. मस्तपैकी उकळी आली आहे आणि आता हे सगळं पाणी गाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर खाज जाण्यासाठी आपण असं केलेलं, सगळं गाळून घ्यायचं आपण आणि हे पाणी आपण टाकून द्यायचं आहे. तर उकडल्यानंतर आपल्याला एवढीच भाजी मिळाली आहे बघा, जास्त मिळाली नव्हती आपल्याला, फक्त 6च मिळालेले. चला आता पुढची प्रोसेस. कढईत तेल टाकलंय आणि ही भाजी काय करून घ्यायची आहे?
आता तेलात भाजून घेऊ काही.
ओके, तर तेलामध्ये आता ही परतवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हे बघा आपली भाजी परतवून झाली आहे आणि आता काय करायचं आहे?
हे आता बाजूक काढून घ्यायची भांड्यात दुसऱ्या, नंतर ना फोडणी द्यायची दुसऱ्या.
अच्छा ओके, तर आता ही काढून घ्यायची आहे आणि नंतर फोडणी द्यायची आहे. परत एकदा कढईत तेल टाकून आतमध्ये आता
जिरा जिरा
जिरं टाकलंय, राई पण टाकते थोडीशी.
राई
तर आता तेज पत्ते टाकले आहेत 2. तर आता याच्यात टाकलंय वाटण. सगळं लागणार नाही आहे कारण आपली भाजी थोडीशीच आहे, भाजीला लागेल तेवढंच टाकलंय.
जरा ना
याच्यात थोडीशी हळद टाकली आहे. तर आता याच्यात आपलं मालवणी मसालो, लाल तिखट.
तिखट.
तर आता याच्यात थोडासा मटन मसाला टाकते, कारण ही भाजी ना मटणासारखी लागते मस्तपैकी. तर वाटण बघा मस्तपैकी शिजलंय आणि याच्यात थोडंसं आता पाणी टाकते.
जरा आता पाणी घालते थोडासा.
ओके,
बस
थोडंसं पाणी टाकलंय.
आणि सोलं टाकूया.
आता काय, कोकम.
आता सोलं टाक कोकम.
ओके, कोकम परत टाकतोय. मगाशी टाकली होती ती खास घालवण्यासाठी आणि आता ही परत टाकते.
पहिली पहिली काढून टाकली होती. जरा आता जास्त नको आंबट.
ओके,
बस झाली आता.
4 टाकली आहेत बघा. तर मस्तपैकी आपलं वाटण तयार झालंय बघा. आता काय,
ही भाजी टाकूया.
ओके, तर आता भाजी टाकते.
टाकू
भाजी एकदम थोडीशीच मिळाली आपल्याला, जास्त मिळाली असती तर जास्त झालं असतं.
चार पाच पाच गावलेली बस झाली.
हो, 6 होते. तर हे आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. तर आता चवीपुरतं मीठ.
आता झाकण मारून ठेवते.
ओके, थोडा वेळ झाकण मारून शिजवूया. तर आपली भाजी तयार झाली आहे मस्तपैकी. ही बघा, टेस्ट करून बघूया कशी झाली आहे ती. टेस्ट करूया कशी झाली आहे बघूया. बस झाली. तर मित्रांनो, तयार झाली आपली shevla chi bhaji. Taste करून बघूया कशी झाली आहे ती. खरंच चिकन सारखी टेस्ट आहे, एक नंबर. नक्की तुम्ही बनवून बघा, एक नंबर लागते. आणि बाजारात जर मिळाली ना तर फुललेली घेऊ नका, एकदम कोवळी असेल तरच घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.